नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे patil's corners या चॅनेलमध्ये. मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत की अशा स्त्रिया ज्या घरामध्ये असतात ना, त्या घरामध्ये कधीही गरिबी येत नाही. तर त्या कोणत्या स्त्रिया आहेत किंवा आपण आपल्यामध्ये काय बदल करायला हवा हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी कधीही येणार नाही, सतत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं वास्तव्य राहील आणि अन्नधान्याची सुद्धा कधीही कमतरता भासणार नाही. यासाठी आपल्यापैकी प्रत्येक स्त्रीने आपल्यामध्ये काय बदल करावेत हे तर या व्हिडिओमार्फत तुम्हाला समजेलच, पण अजून काही गोष्टीमध्ये तुम्हाला माहिती होऊन जातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशा स्त्रिया म्हणजे नेमक्या कशा, तर याचं पहिलं लक्षण हे ते म्हणजे अशा स्त्रिया धर्ममार्गावर चालणारी म्हणजेच धार्मिक स्त्री होय. आता हे लक्षण जर आपल्यामध्ये असेल म्हणजेच काय, तर जी स्त्री दररोज भगवंताचे तसंच तुळशीची पूजा करते आणि त्याचबरोबर दररोज घरामध्ये देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावते, तसंच स्वयंपाक झाला की अगोदर देवाला नैवेद्य दाखवते आणि नंतर सर्वजण भोजन करतात. या स्त्रीमुळे काय होतं तर घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरातील वातावरणसुद्धा पवित्र आणि शुद्ध होतं व अशा वातावरणात राहणारं कुटुंब सुखी आणि आनंदी राहतं मैत्रिणींनो. तर हे पहिलं लक्षण आपल्या प्रत्येक स्त्रीमध्ये असायला हवं, ती म्हणजे धार्मिकपणा. मैत्रिणींनो, आपण जितका वेळ आपल्याला भेटेल तितका वेळ हा धार्मिक कार्यासाठी आपण सत्कर्मी लावावा. तर त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे दुसरा गुण तो म्हणजे समाधानी वृत्ती. आता जी स्त्री अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर समाधान मानते ना, जास्त हव्यास करत नाही, तिचा पती देखील तिच्यावर आनंदी असतो. आता काही स्त्रिया जर शेजारी काही वस्तू आली की आपल्या घरात यायलाच हवी असं वर्तन करतात, यामुळे त्यांच्या इच्छा व मागण्या पूर्ण करता करता त्यांच्या पतीच्या नाकी नऊ येतात. आणि कधी कधी काय होतं बघा, त्यांच्या अवास्तव अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पतीला वाईट कामं देखील करावं लागतं किंवा वाईट कामामध्ये मन गुंतवावं लागतं, त्यामुळं त्यांचे वाईट परिणाम संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात. म्हणून जर घरामधील स्त्री समाधानी असेल ना, तिच्या गरजा लिमिटेड असतील तर त्या पूर्ण करताना पतीला देखील जास्त कष्ट करावे लागत नाही आणि घरातील वातावरण आनंदी आणि समाधानी राहतं.
त्याच्यानंतर पुढचं लक्षण ते म्हणजे तिसरं लक्षण जे आहे ते म्हणजे प्रत्येक स्त्रीमध्ये धैर्य असावं, म्हणजे काय धाडस असावं. बघा, कोणतीही परिस्थिती असली ना तरी देखील न डगमगता त्या परिस्थितीला सामोरं जाण्याची ताकद त्या स्त्रीमध्ये असावी. ती कितीही वाईट परिस्थिती असली तरी स्त्री भक्कमपणे आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभी असायलाच हवी. जर अशी स्त्री घरामध्ये असेल ना तर वाईट परिस्थिती बदलण्यास वेळ लागत नाही मैत्रिणींनो. काहीही संकट आलं आपल्यावर, कितीही मोठं संकट आलं तरीही आपण न डगमगता आपल्या परिवारासाठी, आपल्या कुटुंबासाठी आपण नेहमी धैर्यशील असं असावं, धाडसी राहावं. त्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये काही कुटुंबामध्ये काही संकट आलं असेल तर ते संकटाची परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही, संकट सुटण्यासुद्धा मदत व्हायला लागते. त्याच्यानंतर चौथं लक्षण ते म्हणजे राग न येणं. तसं पाहायला गेलं तर हा गुण असणाऱ्या स्त्रिया मिळणं अवघड आहे, कारण राग येणं हा स्त्रीचा जन्मताच स्वभाव असतो. परंतु अतिराग करणं, चिडचिडपणा करणं, कर्कश आवाजात बोलणं अशी लक्षणं स्त्रीमध्ये असू नयेत. थोडाफार राग आला सर्व स्त्रियांना येतोच आणि तो यायलाच हवा, पण त्या रागाचा आतल्या आत मोठा साठा होऊन कधीतरी त्याचा मोठा स्फोट होऊ शकतो आणि त्याचे वाईट परिणाम होऊ शकतात. म्हणून आपण शक्य तितका रागावरती कंट्रोल ठेवायचा. जर स्त्री सारखी रागराग करत असेल किंवा चिडचिडपणा करत असेल तर त्या घरातील शांतता निघून जाते आणि भांडण, वादविवाद होत राहतात. म्हणून प्रत्येक स्त्रीने संयमित व शांत असावं. आपण प्रत्येक वेळी जास्तीत जास्त चिडचिडपणा न होईल, कसा कमी होईल आपला चिडचिडपणा, या गोष्टीवर सुद्धा लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे मैत्रिणींनो. तर ही काही लक्षणं आहेत की जी लक्षणं एखाद्या स्त्रीमध्ये असतील तर त्या घरामध्ये कधीही गरीब येत नाही, नेहमी शांत वातावरण राहतं. ही लक्षणं जर आपल्यामध्ये नसतील तर तशा प्रकारे आपण आपल्या स्वभावामध्ये बदल तर करूच शकतो. मैत्रिणींनो, असा बदल करायलाच हवा, कारण आपल्या घरामध्ये जर सतत लक्ष्मी अखंड राहावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या स्वभावामध्ये बदल करणं खूप गरजेचं आहे. जास्तीत जास्त आपलं मन धार्मिक कामामध्ये, कार्यामध्ये आपण जर लावलं ना तर आपला चिडचिडपणा, रागीटपणा हळूहळू कमी होण्यास मदत होते. आणि त्यामुळे काय होतं बघा, घरातील आपल्या वातावरणही शांत राहतं आणि आपल्याकडे लक्ष्मीसुद्धा घरामध्ये नेहमी अखंड वास करते. म्हणून अशा प्रकारे ज्या स्त्रिया जास्त चिडचिडपणा करतात त्यामुळे बघा घरामध्ये निगेटिव्हिटी जास्त वाढत जाते आणि घरामध्ये सतत भांडण, वादविवाद, तंटा होत असतो आणि यामुळे निगेटिव्हिटी वाढते आणि प्रत्येकाच्या घरामध्ये या समस्या ह्या असतातच.
फक्त फरक एवढाच असतो की प्रत्येकाच्या घरामधील स्त्री ही कितपत आपल्या मनावरती घेते याच्यावरती ते अवलंबून असतं. म्हणून आपण कोणत्याही गोष्टीचा रागरागपणा न करता, चिडचिडपणा न करता घरामध्ये जितकी शक्य आहे तितकी जास्तीत जास्त शांतता ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. वाचन करणं, ग्रंथ वाचन करा, पुस्तक वाचन करा, कोणतंही वाचन तुम्ही करू शकता. यामुळं आपलं मन नेहमी प्रसन्न राहतं आणि जितकं शक्य आहे तितकं जास्त आपण नामस्मरणावर सुद्धा भर द्यायचा आहे. मैत्रिणींनो, आपण जेवण बनवताना नामस्मरण करू शकतो. आपण जी काही घरामध्ये कामं करत असतो, झाडू मारत असतो, लादी पुसत असतो, कोणतंही काम करत असताना आपण फक्त नामस्मरण करायचं आहे बघा. यामुळे आपल्या डोक्यामध्ये कुठलेही वाईट साईट विचार येत नाहीत आणि आपल्या रागावरती सुद्धा आपला कंट्रोल राहतो. म्हणून.